संत शिरोमणी गजानन महाराज यांचा प्रगट दिन चारशे सत्तेचाळीसवा पाचोरा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस नारायणनगरमधील संत गजानन महाराज मंदिरापासून तर पाचोरा शहरातील प्राचीन श्रीराम मंदिरपर्यंत पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसंच परत श्रीराम मंदिरापासून तर गजानन महाराज मंदिरापर्यंत पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळेस मोठ्या संख्येने महिला वर्गांनी, स भक्तांनी व सर्वांनी सहभाग नोंदवला. संत गजानन महाराजांच्या भक्तांनी सात हजार ते आठ हजार भक्तांनी यावेळेस दर्शनाचा लाभ घेतला.